सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सध्या सुरू आहे आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. काल रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे कुडाळ, पावशी, वेताळ, बांबर्डे, ओरोस इथं पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर वेताळ बांबर्डे गावामधील मुस्लिमवाडी पुलावर सुद्धा पाणी आलं आणि त्यामुळे लोकांचा महामार्गाशी संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. सह्याद्री पट्ट्यामध्ये आणि माणगाव खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे भंगसाळ, हातेरी, पिटवळ या नद्यांना सुद्धा पूरस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. बातमी पाहतोय सिंधुदुर्गमधून आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच पावसामुळे रेड अलर्ट सुद्धा मिळालेला आहे आणि काही गावांमध्ये, काही भागात पूर परिस्थिती निर्माण झाल्याची चित्र आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. ही दृश्य जर आपण पाहत असू तर नद्या नाले सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत, सगळी झाडं सुद्धा आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. रेड अलर्ट सिंधुदुर्गला दिलेलाच आहे आणि तसा अंदाज सुद्धा वर्तवला आहे हवामान विभागाने की पुढच्या काही तासात किंवा पुढच्या काही दिवसात मुसळधार पाऊस बरसेल. मात्र त्यापूर्वी सिंधुदुर्गामधून आपण ही दृश्य पाहतोय. नदी नाल्यांना पूर आला आणि पूरसदृश परिस्थिती सुद्धा ओढावलेली आहे. झाडं सुद्धा पाण्याखाली दिलेली दृश्यांमध्ये दिसत आहेत.